चांद तारे फूल शबनम तुमसे अच्छा
त्यापेक्षा बेसन पाटले
कौन है?
त्यावर बरोबर सोडून हा तर गोदाम मिक्सर.
तुम्हें दिल से चाहत.
अरे तिने तो मपला नाही परिवार तर बसलं नाही.
हाय दत्ता भाऊ, कशा आहात? बरे आहात?
अरे गावाच्या फोन आले बनली नवनी.
हाय ताई, हाय हाय. अं, कालिंदा ताई हाय, कशा आहात? बरे असं. Welcome, सुस्वागतम. लाईव्हला तुमचं स्वागत आहे. काय व माय, काय खुशबू, बरे आहे का ग? बरे आहेस का? जेवण वगैरे झालं का?
मला चिन्ह.
ताई तुम्ही आमदार होणारच. Thank you रवी दादा. लागली बघा हसायला. तू काय सांगू आता तुला, तू लई शहाणी आहे ग, तू मला सांगत नाहीस ना ग. ते तू लई शहाणी आहेस. होय शितले. तुम्ही काल भाजी मंडीमध्ये बोलले नाही, तुम्ही मला बोलाच नाहीत की ताई, बोलायचं ना मला. सांगा. आम्ही पण प्रचार करू का? करा की करा, प्रचार करा, मतदान करा. आता नाही सांगू शकत तुम्हाला, कारण की आता आचारसंहिता संहिता लागली ना, त्याच्यामुळे मी काही बोलत मग गुन्हा दाखल होत असतोय. त्याच्यामुळे बघा तुम्ही माझे पुराणे व्हिडिओ जाऊन. लय शहाणी आहे ग तू शितले. शितले नेमकी कोणची सुपारी सांग तरी ती. होय होय ग शितले, नेमकी कोणची सांग तरी मग मला. काही प्रचार झाला का रविदादा? प्रचार झाला आज. आता आ, चार वाजल्यापासून आचारसंहिता लागली. मग सगळं ते गाडीचं ते सगळं काढून ठेवलं. अं, म्हणजे गाडीचा हिशोब, ते दररोजचे पैसे जे काय होतं ते सगळं नील केलं. त्यांचे पैसे दिले ज्यांचे त्यांचे. खूप पैसे लागतात आणि भरपूर पैसे लागले बरं का, खरी गोष्ट सांगायला तुम्हाला. So sweet, thank you. So sweet हो जी तुम. ओ my God.
घरचे माहिती तुला?
हाय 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 सगळ्यांना हाय. कसे आहात सगळेजण? कशी आहे मी? ठीक आहे. हो ना, पैसे खूप लागतात आजकाल. नाही म्हणजे खरंच खूप पैसे लागतात.
नोकिया नोकिया घे, नोकिया
किती झालं ग बिल गाडीचं? बरेच झालं शिकले, लय झालं. अडीच हजार रुपये रोज चालू होता ना गाडीला आपल्या. आणि आता याला काय बोलू आता? तुझ्या माईचा बघ जाऊन आधी घातलाय का नाही तर. अं,
नाही.
मस्त लग रही हो. Thank you so much. ला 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 ला. शीतले सांग ना कोणत्या सोबत. ला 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 ला. बरं तुम्ही जेवण, तुमचं जेवण झालं का सगळ्यांचं? मला सांगा तुम्ही काय काय खाल्लं बरं आज? होय. लाल भरडी, लाल भरडी कोणची ग? चिकन, चिकन म्हणतीस का तू? मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
आम्ही दोघं झालो
काय चाललंय? हाय परी, कशी आहेस? हाय विलास दादा, कसे आहात? लोक रवी दादा तुम्ही सांगा एक. मी शिव्या द्यायला ना मग काय म्हणतात माहिती आहे का लोक की किती घाण बोलते असं तसं. आता तुम्ही बघितले ना रवी दादा, तुम्ही लाईव्हला आलात, तुम्ही बघितले मी एक तरी शिवी काढली का माझ्या तोंडातून? लोक का नाही हे हटकून शिव्या देतात, हटकून बघा घेण्या देण्याचं. दाजीला विचार, माहिती असेल त्यांना. लाल हळदी बरोबर, ठीक आहे ठीक आहे, विचारते. हम्म, थांब मी तुला एक दाखवते, माझ्याकडे आहे, थांब मी तुला दाखवते. ती चिकन आहे, ती लाल भरडी, ती एक मोठी असेल अशी है ना, मला असं वाटतं. थांब तुला दाखवते एक मिनिट. मी खायला आणली होती, चिकन आणली होती, चिकन चिकन सुपारी आणली.
ताई प्रचार करता की नाही? अं, ताई प्रचारला काही मी गेले नाही, ज्या म्हणजे मी नाही गेले बरं का, पण म्हणजे प्रचार गाड्या हे लावल्या होत्या आणि त्याच्यामुळं काय मी काय अं, हे नाही केलं, म्हणजे जास्त नाही गेले.
तिथं जातो भोगच पडून राहिला.
हो. ला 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 ला. शितलीला मी ब्लॉकच करते थांबा आता. शितली मला लय काय काय सांगते, पण काय माहिती. शितली हे आहे का ग? ही आहे का ग? ही चिकन सुपारी बघ. मी चिकन सुपारी आणली होती खायला, खायला आणली होती. हे बघ, ही बघ, ही का? हो ती सुपारी. हा ही चिकन सुपारी पण शितले. हे बघ, हे बघ, दिसली का? तुम्ही उमेदवार म्हणून फिरलं पाहिजे ताई. आ- आता संपलं ना ताई, आता आचारसंहिता लागली ना आता. खाऊ काय सुपारी होय? हो हीच. अच्छा बरं बरं ठीक. ठेवू का मग? ठेवून देते. मी खात नाही रे सुपारी. आपण मी आणली होती चिकन, मी कधी मधी खाते चिकन सुपारी. मला मी खाल्ले ना, मला घसा बसल्याने होती, मग मी नाही खात पण आणली चिकन सुपारी म्हणून मला दाखवायले. मग आहे का? शितली लय शहाणी बाबा. तुला तर काय शितली, तुझं खरंच लय बेकार बाय असतो. तुला काय काय मग काय होतंय? मग काय होतंय सांग मला. आणि पायाखाली तुम्ही काय करायची मग?
हो रवी दादा, मी पहिलीच वेळेस उभा राहिले. आणि सांगायची गोष्ट म्हणजे आपल्याला काय म्हणजे हे नाही, ह्या राजनीतीमध्ये रस नाही. पण आता काही भाऊ बहीण म्हणले की संगीताई जर तुमच्याच्याने जर समजा चांगलं होत असेल, चार लोकांचं गरिबाचं जर चांगलं होत असेल तर बघा, आहे काय, जर आल्यास तुम्ही निवडून तर, कारण की सगळेजण म्हणाले हो तुम्हाला मतदान खूप पडेल, तर बघू म्हणलं आपण. नगरसेवकला पण मला फॉर्म भरायचा आहे आणि म्हणून बरं का. आणि रविदादा जर मला पैसे खाऊन जर समजा मी पैशासाठी उभं राहिले असते समजा, तर मी फॉर्म वापस घेतला असता माझ्यावाला. कारण की मला आता सध्या सात ते आठ लाख रुपये द्यायला तयार आहेत आता सध्या. पण मी म्हणलं नाही, मला नाही घ्यायचे पैसे. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणले तर हरला तरी चालेल पण विकले जाऊ नको. काय माहिती आता कोणाचं काय माहित, खुशबू पण आता नेली ना मोटर, नेली की चोरून आपली, बघ ना. म्हणजे गहू पेरायचा होता आपल्याला आता. मी म्हणलं गहू जसा पेरू म्हणलं काय पुरता. मग हे असे कटकारस्थानी लोक आहेत ना ग. बरं ते सांग, पा अंग काय करायचे पाच दिवस डाव्या फा खाली डाव्या पायाखाली ठेवून आंघोळ करून काय करायचं सांग. हो की नाही? म्हणून आहे ना मी फार्म मी पैशाच्या अभावी किंवा मला पैसे खायचे म्हणून मी फॉर्म नाही भरलेला. आली ना, हसायला लागली ना तू. तू लय चाबरी आहे रे शीतले, एक नंबर चाबरी आहेस तू, खरं सांगायले. मला तर तुझी भीती वाटायला लागली आता शीतले, तू अशी काय अशी गोष्ट आहे बघा. आंटी जी मस्त लग रही हो. बरोबर. ताई एक गाणं होऊन जाऊ द्या. जेवण झालं का ताई? हो झालं. तुमचं झालं का जेवण? शीतले तू काय खाल्लास? रवी तुम्ही काय खाल्लास? सोशल मीडिया जेवढा चांगला तेवढंच वाईट.
आप मेरे दीदी जैसी लग रही हो. अच्छा, मी पनीर खाल्लं. वा, मला पनीर खूप आवडतं दादा. अच्छा, तू पाटवडी खाल्ली. मी अजून बघितलीच नाही रे पाटवडी कशी असते खुशबू. इंग्लिश नाही वाचता येत मला. खूप थंडी आहे ताई, खूप थंडी. एवढी थंडी ना तुम्हाला काय सांगू, लय थंडी बघा. तू गुच खातोस का काय होय? सकाळ संध्याकाळ गुच खातोस वाटतंय ना, म्हणून तुला माहिती गोवाची. ताई, एक गाणं होऊन जाऊ द्या. खरं बोलल्या ताई ते त्याला ताई काय बोला, ले ले बेकार हो ले. हो तेच ना, मग मी तेच म्हणले ना, ते गुच खात असेल ना त्याच्यामुळे त्याला माहित आहे ना. हम्म मी निवडणुकीला उभा राहिले. कुठून आहात? जालना जिल्हा. हम्म हम्म. गाणं म्हणाले ना नरड्यात सुपारी जाईन. सुपारी खाले. ओ my हो, बंद झालं की. अं,
पोलीस भेटते बरं का ध्यान.
याला काय झालं आता? स्टॉप का झाली बरी?